नंदी रोड परिसरातील मोबाईल शॉप फोडणाऱ्या चोरट्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी मुद्देमालसह केली अटक. धुळे शहरातील फिरदोस नगर परिसरात असलेल्या नंदी रोड या मुख्य रस्त्यावर असलेल्या नदीम मोबाईल शॉप फोडून अज्ञात चोरट्यांनी मोबाईल चोरी केली होती. या चोरीचा तपास चाळीसगाव रोड पोलिसांनी करून आरोपीला वडजाई रोड परिसरातून अटक केली आहे. फिर्यादी शोएब अन्सारी, राहणार शंभर फुटी रोड, यांचे फिरदोस नगर नंदी रोड परिसरात नदीम मोबाईल शॉपी ही दिनांक पंचवीस जानेवारी रोजी शटर कशाने तरी वाकवून आत प्रवेश करून दुकानातील सत्तावन्न हजार सातशे चाळीस रुपयाचे मोबाईल व इतर साहित्य चोरट्याने चोरून नेले, अशी फिर्यादवरून चाळीसगाव रोड पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत असताना गुप्त माहितीच्या आधारे धुळे शहरातील वडजाई रोड परिसरात अरबाज उर्फ बबलू रफिक शेख, राहणार Borse colony, Chaudhari petrol pump मागे या मोबाईल चोरट्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. या चोरट्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी आहेत मोहम्मद शोएब शौकत अली अन्सारी यांचं मोबाईलचं दुकान होतं. ते दुकान फोडलेलं होतं. तर त्यांनी पंचवीस काल दिनांक पंचवीस रोजी इथं एक पोलीस स्टेशनला, आपल्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला तक्रार दिली की आमचं मोबाईल दुकान फोडलेलं आहे आणि त्याच्यातून एकूण पंधरा मोबाईल गेले होते. एकूण त्यांची किंमत होती चोपन्न हजार सातशे चाळीस रुपये. एवढ्या किमतीचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्याने चोरून नेलेला होता. त्यानंतर त्या ह्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी आम्हाला तसंही माननीय S P so, additional so आणि आपले रेड्डी सो यांनी आम्हाला आदेशित केलं होतं की चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमध्ये हद्दीत घडणारे गुन्हे उघडकीस आणून तात्काळ कारवाई करावी, असे आम्हाला आदेश दिलेले होते. त्यानुसार मी तपास पथकाला आदेश दिले की सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणावा. त्यानुसार आमच्या तपास पथका तपास पथक पेट्रोलिंग करत असतानाच मला माहिती मिळाली की गोप गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार मी तपास पथकाला ती गोपनीय माहिती दिली आणि त्यानुसार त्यांनी जाऊन हा अज्ञात इसम आहे, जो अनोळखी इसम, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं दोन मोबाईल जे चोरीचे होते ते ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर त्याची आम्ही पी सी घेतली माननीय न्यायालयाकडनं आणि पी सीमध्ये त्याच्याकडे विश्वासात घेऊन आम्ही तपास केला असता त्यांनी इतर तेरा मोबाईल कुठे ठेवले त्याची माहिती दिली असता आम्ही ते पण रिकवर केलेले आहेत. अशा प्रकारे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा रेष नंबर दाखल झाला आहे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादावी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी. हा हा उघडकीस आलेला आहे.
आरोपीच्या नाव?
अ, आरोपी यात अ, आपण अरबाज उर्फ बबलू रफिक शेख, राहणार बोरसे कॉलनी, चौधरी पेट्रोल पंप मागे, धुळे, हा आरोपी निष्पन्न झालेला आहे. त्याच्या ताब्यातून सर्व मोबाईल रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, तपास पथकाने केलेली आहे.